पण जे मेन आहे ते या ठिकाणी देवाचं वचन काय सांगतं प्रियांनो, वचन या ठिकाणी हे सांगतं की जे इस्रायल लोक 400 वर्ष फारो राजाच्या गुलामगिरीमध्ये होते. इस्रायल म्हणजे कोण? की आपले जे पूर्वज होते ते त्या मिसर देशामध्ये किती वर्ष गुलामगिरीत होते? 400 वर्ष होते. पण आता त्यांना काय झालं होतं? तिथं काम करून कंटाळा आला होता. कंटाळा म्हणजे काय? त्या राजाने त्यांच्यावरती इतकं बर्डन, इतकं ओझं त्यांना दिलं होतं, अक्षरशः ते वैतागले होते. आणि ज्यावेळेस ते शोक करायला लागले, ज्यावेळेस ते आरडून ओरडून प्रार्थना करायला लागले, त्यावेळेस परमेश्वराने काय केलं? ती प्रार्थना ऐकली. हालेलुया. ज्या वेळेस त्यांनी शोक केला, बायबल सांगतं, आणि त्यावेळेस त्या परमेश्वराने काय केलं? त्या इस्रायली लोकांची प्रार्थना ऐकली. हालेलुया. म्हणून बायबलचं वचन सांगतं, धन्य आहे गेला त्यांना बाहेर काढण्यासाठी. त्या व्यक्तीला बोलावलं, त्याला गायडन्स दिलं, त्याला ट्रेनिंग दिली आणि त्याला म्हणे, उठ आणि जा, माझ्या लोकांना बाहेर काढ. हालेलुया. तो व्यक्ती तिथपर्यंत गेला, पोहोचला, खूप स्ट्रगल झालं. त्या व्यक्तीचं नाव होतं मोशे. किती जणांना माहिती? Praise the Lord. आणि ज्या वेळेस तो तिथं गेला, त्यांनी काय केलं? त्या इस्रायली लोकांना बाहेर काढलं. ध्यान देऊन ऐका प्रियांनो, वचन या ठिकाणी काय सांगतं की जी आज्ञा आज मी आज तुम्हाला देत आहे ती सर्व काळजीपूर्वक पाळा. परमेश्वराची आज्ञा काय आहे प्रियांनो? या 10 आज्ञा लावून ठेवलेल्या आहेत. Praise the Lord. पण त्याच्या खेरीज सुद्धा भरपूर आहे. गलतीकरांस पत्र 5वा अध्याय आणि 16व्या वचनामध्ये असं सांगतं, राग, तट, फुटी है ना, दारूबाजी, रंगेलपणा, फक्त ह्याच 10 आज्ञा नाहीये. काही लोक असा पण विचार करतील, अरे याच्यात कुठे लिहिले दारू प्यायचं नाही, याच्यात कुठे लिहिले तंबाखू मळू नको, याच्यात तर फक्त 10 आज्ञा दिलेल्या आहेत. हालेलुया. पण ज्या गोष्टी परमेश्वराच्या विरोधात आहे, वचन याकोबाच्या पत्रामध्ये हेच सांगतं, जो पाप करतो तो कुणाचा आहे?
सैतानाचा.
सैतानाचा आहे. पाप म्हणजे काय? देवाच्या विरोधात केलेलं काम त्याला म्हणतात. आणि तेच पाप गलतीकरास पत्रामध्ये उघडपणे तुम्हाला दिलेले आहे. आज बघा, वचन तुम्हाला सांगतंय की जी आज्ञा आज तुम्हाला देत आहे ती सर्व काळजीपूर्वक पाळा, म्हणजे तुम्ही जगाल. काय होताल? बोला का? जायचंय सगळ्यांना? जगायचंय ना? हालेलुया. प्रियांनो, या ठिकाणी ज्यावेळेस त्या मोशेनी यांना बाहेर काढलं होतं, इतके अद्भुत मिराकल त्या ठिकाणी झाले होते. पण काय झाला प्रॉब्लेम माहितीये? जो 40 दिवसाचा प्रवास होता ना, किती दिवसाचा? बोला, 40. 40 दिवसाचा प्रवास होता तो ह्याच इस्रायली लोकांनी नुसती कुरकुर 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 करून 40 वर्षाचा करून टाकला.
आज ते इस्रायली तुम्हाला बनायचं नाही. परमेश्वर जर तुला बोलत असल, मी 6 महिन्यामध्ये तुझी बरकत उघडल, पण त्याच्यासाठी तुम्ही 60 वर्ष लावू नका. या इस्रायली लोकांसारखं करू नका. Praise the Lord. आज परमेश्वर कुणाला तरी बोलल, मी वर्षभरामध्ये मी तुझी बरकत उघडत आहे, मी एक वर्षाच्या आतमध्ये मी तुला घर देत आहे, तू जागा घेतलीस, तू घर बांधशील. हालेलुया. या 6 महिन्यात मी तुला कर्जातनं बाहेर काढल, परमेश्वर म्हणतोय. पण तुझी तयारी आहे का 6 महिन्यातच बाहेर पडायची? परमेश्वराने योजना केलेली आहे. पण प्रियांनो, त्या इस्रायली लोकांनी काय केलं? देवाने इतका चांगला त्यांना प्रदेश दिला होता. परमेश्वर म्हणला, 400 वर्ष तुम्ही तिथं गुलामगिरी केली, पण आता मी तुम्हाला काय करतो, मी असा देश तुम्हाला देणार आहे ना, त्या देशामध्ये तुम्हाला काम करायची गरज नाही. फक्त खा, प्या, प्रार्थना करा, स्तुती आराधना करा. पण त्यांच्या कुरकुरीमुळं सगळं हातातनं निघून गेलं. हालेलुया. आज मंडळीमध्ये आहे का? परमेश्वर म्हणाल, मी 6 महिन्यात तुझी बरकत उघडतोय. पण लोक हाताने काय करतात माहितीये? प्रार्थनेची कमी, कधी उपवास करायचा नाही, हालेलुया, कधी बायबल वाचायचं नाही. आणि जे 6 महिन्याचे आशीर्वाद आहेत तुमच्या हाताने तुम्ही 6 वर्षापर्यंत ढकलतात. याच्यात परमेश्वराचा काय दोष आहे? हालेलुया. याच लोकांनी काय केलं? वचन इथं सांगतं की 40 वर्ष त्या लोकांच्या, आता मी बोलू शकत नाही ते, कारण बायबलचं वचन सांगतं, तू मूर्ख म्हणशील तर तू नरकाच्या अग्नीत टाकला जाशील. म्हणून मी बोलायला फार धीमेपणाने बोलत असतो. Hallelujah, praise the Lord. वचन सांगतं वेडगळा पण म्हणू नकोस, पण सहज बोललं जातं, ए गाईबान्या, ए येड्या, तुला अक्कल आहे का? पण ज्याला प्रॉपर वचन माहिती ना, तो या शब्दाला कधी बोलत नाही. हालेलुया. परमेश्वर अशाच लोकांवरती प्रेम करतो. Praise the Lord, hallelujah. प्रियांनो, या ठिकाणी मला सांगायचं काय की जर देवाने इथं हेडिंगच काय दिलंय, उत्तम प्रदेशाची प्राप्ती. म्हणजे परमेश्वर म्हणतो, स्तोत्रसंहितेमध्ये वचन आहे, इथं मी लावून ठेवल्या, जे उत्तम ते परमेश्वर देईल. देईल ना तुम्हाला, का नाही देणार? हालेलुया. कुणाला कुणाला वाटतंय परमेश्वर देईल? मला तर देईल. Praise the Lord. मला तर देणार आहे. परमेश्वर म्हणतो, मी तुला उत्तम कपडे देईल. काय देईल? उत्तम कपडे. मी त्या दिवशीच बोललो, माझ्या बहिणी 5-5 हजाराच्या पैठणी घालणार का नाही घालणार? बोला आमेन, हालेलुया. का फक्त त्या डिस्प्लेलाच बघायचं का? चंदननगरच्या बाजारात 5,000ची साडी मी नाही घालू का? नाही घालू शकत? माझा देव म्हणतो, मी तुला देणार. हालेलुया. पण तुझा विश्वास आहे का? Praise the Lord. तुझा विश्वास आहे का? नाहीये मावशी तुमचा? आहे ना? Praise the Lord, hallelujah. देव म्हणतो, जे उत्तम ते परमेश्वर तुम्हाला देईल. पण काही लोक स्वतःला कमजोर समजतात. हालेलुया. परमेश्वराचं वचन हे सत्य आहे, याच्यामध्ये थोडी सुद्धा खोट नाहीये.
हॉटेलच्या नाव, आपण हॉटेलमध्ये जातो, तिथे लिहिलेलं असतं ना, प्युअर व्हेजिटेरियन हॉटेल. तसं परमेश्वराचं वचन हे प्युअर आहे. हालेलुया. जो याला प्रामाणिकपणे ग्रहण करतो ना, त्याच्या जीवनामध्ये 100% कार्य होतात. Praise the Lord. Hallelujah. त्या परमेश्वराने याच इस्रायली लोकांना काय केलं? समुद्र फाडून गेलं, घेऊन गेले आतमधनं. मग बोम, अरे मला भूक लागली भाऊ, मला जेवायला दे. अरे त्यांना इतकं तरी समजलं पाहिजे होतं, जो परमेश्वर समुद्र फाडू शकतो, भिंतीसारखं पाणी उभा करू शकतो, त्यांच्यासाठी तेवढाच चमत्कार बास होता. Praise the Lord. Hallelujah. त्यांच्यासाठी तेवढा चमत्कार बास होता, तरी सुद्धा कुरकुर कुरकुर. जेवण तर आलं, पाणी कुठे? अरे मोशे, आता कवर चालू ऊन लागायला लागलंय. सगळं पुरवलं परमेश्वराने. वचन सांगतं, सर्व काळजीपूर्वक आज्ञा पाळा म्हणजे तुम्ही जगाल. आणि त्यांनी काय केलं? सगळ्या आज्ञा मोडत गेले. Hallelujah, hallelujah. Bible सांगतं 6 लाख फक्त पुरुष होते, स्त्रिया आणि मुले त्याचं काउंट नव्हतं. म्हणजे आपण एक सरासरी धरू, 6 लाख पुरुषांच्या 6 लाख बायकामध्ये टोटल किती झाले?
12.
12 लाख झाले. एकाला दोन दोन, एक एक तर पोरगा असेल, है ना? म्हणजे आपण जर असं काउंटिंग मारलं तर कमीत कमी एक 14-15 लाख लोक तिथं बाहेर असतील, एक आपण गृहीत धरूया. पण वचन सांगतं की, वचन निर्गमनच्या अध्याय 12:37 मध्ये सांगतं, निर्गम 12:37 मध्ये सांगतं, टोटल 6 लाख पुरुष होते. उघडून तुम्ही बघू शकता, 12 त्याचं 37 मध्ये सांगतं 6 लाख पुरुष होते आणि त्यांच्या 6 लाख बायका नाही सांगितल्या, पण हे सांगितलंय की त्यांच्यासोबत स्त्रिया सुद्धा होत्या आणि लेकरं सुद्धा होते. Praise the Lord. मग विचार करा प्रियांनो, आता बघा, इंटरेस्टिंग गोष्ट अशी झालेली आहे, जर तिकडनं आपण एक गृहीत धरू 12 ते 14 लाख लोक तिथनं बाहेर आले. किती आले? 12 ते 14 लाख लोक या मिसर देशातनं बाहेर आले. आणि तुम्हाला माहिती का, जे देवाने त्यांना तो उत्तमातला उत्तम प्रदेश दिला होता, तिथं किती पोहोचले?
दोन.
दोन. किती पोहोचले?
दोन.
दोनच पोहोचले. मग कुठं गेले ते 6 लाख लोक आणि कुठं ते पोहोचले किती? दोनच लोक. आपल्याला त्या इस्रायली लोकांसारखे कुरकुर करणार व्हायचं आहे का नाही?
नाही.
अरे बोला.
नाही.
अरे बोला. नाही व्हायचं, कारण परमेश्वराला कुरकुर करणारे लोक आवडत
नाही.
Praise the Lord. देवाने इतकं सुंदर त्यांच्यासाठी जागा दिली की तुम्ही 400 वर्ष कष्ट केलंय, कुणी तिथं कष्ट करून नेलं, कुणाचं काय झालं, कुणाचं काय झालं, पण परमेश्वर म्हणला, आता तुझी कष्ट करायची बारी संपली, पण मी तुला ज्या देशात नेईन ना, तिथं फक्त खायचं, बसायचं आणि फक्त देवाची आराधना करायची. त्यांना तेवढं सुद्धा जमलं, त्यांना एकच जमलं, कुरकुर. मला कपडेच नाही आणि मला चप्पलच फाटली, मला साडीच नाही आणि मला हेच नाही आणि मला तेच नाही. Praise the Lord. Hallelujah. त्याच्यामुळं काय झालं की लोक तिथपर्यंत पोहोचू शकले नाही. आपल्याला त्या इस्रायली लोकांसारखं नाही व्हायचं, तर त्या ठिकाणचा जो यहोशवा आणि जो कालेब तिथं गेला होता, आपल्याला त्याच्यासारखं व्हायचं आहे. आमेन. हालेलुया. मग आता प्रियांनो, इथं तिसरं वचन काय सांगतं? 8:3, मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल याची जाणीव तुम्हाला व्हावी म्हणून त्याने तुला लीन केले. त्याने तुला काय केलं? लीन केलं. ज्याच्यामध्ये देवाचं वचन असतं ना, तो व्यक्तीला कुणी कितीही शिव्या दिल्या ना, तो कधी शिव्या उलट्या देत नाही. हालेलुया. परमेश्वराचं वचन सांगतं, ज्याच्यामध्ये वचन आहे परमेश्वर त्याला लीन आणि नम्रच करतो. Praise the Lord. Hallelujah. आता किती जणांमध्ये वचन आहे मला नाही माहिती, पण मला तरी हे समजतं की मला माहिती आहे कुणी शिवी दिली तर मला उलटून त्याला उत्तर द्यायचं नाही, कारण एक शिवी दिली तुमचा एक आशीर्वाद मोकळा. त्यांनी एक शिवी दिली तुम्ही दोन दिल्या, मग बघा तुमचं काय होईल, मला नाही माहिती. Hallelujah.
Minus.
Praise the Lord. बघा या ठिकाणी या वचन असं सांगतं की परमेश्वर म्हणतो मी तुम्हाला सगळं काय खायला प्यायला दिलं आहे ना, सगळं काय खायला प्यायला दिलं, तरी सुद्धा यांची किरकिर चालू झाली. आपल्याला किरकिर करणार नाही व्हायचं. मी तुम्हाला वारंवार हेच सांगत असतो, शांत राहा, स्वतःला लीन करा, स्वतःला नम्र करा, स्वतःला शांत करा. जितकं तुम्ही शांत राहणार आहे ना, तितका परमेश्वराचा आत्मा तुमच्या सोबत चालणार आहे. तितक्या नवीन नवीन गोष्टी तो परमेश्वराचा आत्मा तुम्हाला शिकवणार आहे. Praise the Lord. Hallelujah. बायबलमध्ये तर सगळं माहिती ऐकतं ना, मग रील्स रील्स बघायच्या, ती बोटानी वरवर ढकलत जायचं. 2 मिनिटं, 5 मिनिटं, 7 मिनिटं, 8 मिनिटं, आणि बायबल कुठे गेलं? विसरून गेले. Praise the Lord. प्रियांनो, ज्या वेळेस प्रभू येशू ख्रिस्त येणार आहे ना, मी तर खोटं नाही बोलत, कारण प्रगटीकरणामध्ये असं वचन सांगतं की जेव्हा त्याचं गुप्त आगमन होईल ना, त्या गुप्त आगमनाला जेव्हा तो वरती घेऊन जाईल ना, ते कोणाला घेऊन जाईल माहिती? वचन सांगतं स्तोत्र संहिता पहिला अध्याय पहिलंच वचन, तो रात्रंदिवस परमेश्वराचं मनन करतो ना, परमेश्वर त्यालाच घेऊन जाणार. रात्रंदिवस म्हणजे समजतो ना, झोपेतून उठल्या उठल्या पहिला धन्यवाद कुणाला पाहिजे? परमेश्वराला पाहिजे.
Lord. जेवण करताना सुद्धा काय पाहिजे? मी कालच तुम्हाला सांगितलं, जे ऑनलाईन मध्ये होते, काय सांगितलं तुम्हाला? बाहेर वडापाव जरी खायला गेले ना, पहिलं वडापावावर तडाखा असतो, पण त्याच्यावर प्रार्थना कुणी करत नाही. आपलं जीवन हे प्रार्थनेचं जीवन आहे. कधी कधी वडापाव खाऊन पण पोट खराब होतं. त्याच्यामुळे वडापाव खाताना त्या वडापावावर प्रार्थना करत जा की परमेश्वरा, हा वडापाव मला खायला दिला तर कितीतरी जणांची तोंड उघडत नाहीये. Praise the Lord. कितीतरी जण हॉस्पिटलमध्ये पडले, नाकातनं त्यांना सगळं डायरेक्ट पोटात जात आहे. पण तुम्ही आणि आम्ही किती आशीर्वादित आहेत. 3 टाइम जेवतोय ना, जेवतो का नाही जेवतो? परमेश्वराची कृपा आहे ती. बाहेर कुणाकडे गेले, घरामध्ये कुणाच्या ना गेले, नातेवाईकाच्या गेले, कुणाच्या गेले, पाणी घेतलं, फक्त 10 सेकंद प्रार्थना करा, प्रभू या पाण्यामध्ये तुझा रक्ताचा शिडकाव करते, येशूच्या नावात शुद्ध कर, पिऊन घ्या. तुमचं जीवन प्रार्थनेचं पाहिजे. घरातनं बाहेर पडताना पहिली प्रार्थना पाहिजे. ज्याला अन्य भाषा येते त्यांनी चालता फिरता उठता बसता अन्य भाषा बोला, काय फरक पडतोय? जो परमेश्वराचा रात्रंदिवस मनन करतो धन्य आहे तोच. मत्तय 5वा अध्याय किती जणांना लक्षात आहे? हालेलुया. उठता बसता धन्यवाद करा, कारण गुप्त आगमनाच्या दिवशी 7 ज्यावेळेस गुप्त आगमन होईल त्याच्यानंतर 21 पिढा येणार आहेत. वाचा त्याच्यापासनं. पास्टर प्रगटीकरण वाचायला झोप येते. अहो सैतान तुम्हाला वाचू देणार नाही. त्या प्रगटीकरणामध्ये एवढ्या खतरनाक गोष्टी आहेत ना, बऱ्याच जणांचं ऐकलं. म्हणून प्रगटीकरण वाचायच्या आधी उपवास करा की प्रभू मला हे प्रगटीकरण वाचायसाठी बसव. असल्या खतरनाक गोष्टी लिहिल्यात ना. पास्टर काय आहेत ते 7 शिक्के, मला काहीच कळत नाही. पास्टर काय आहेत त्या 7 वाट्या, काय आहेत त्या 7 करणा, 7वा करणा वाजला ना मग काय होणार आहे कळन तुम्हाला. हालेलुया. भयानक आहे. मला भीती वाटते ज्यावेळेस रात्रीचा बायबल घेऊन बसतो ना वाचत, अक्षरशः जेव्हा वाचलं जातं ना, पहिला कर्णा वाजला आणि काय झालं, पीडा आली. अहो भयानक आहे. लाईटली घेऊ नका परमेश्वराला, खरंच सांगतो मी, लाईटली घेऊ नका. चोरून चोरून व्यसन बंद करून टाका. शिव्या शाप देणं, मोबाईल, टीव्ही, सिरियल, पिक्चर बंद करा, काय फायदा नाही. मी अजून बी सांगतो, ज्याच्या मोबाईलमध्ये ज्याच्या घरात पिक्चरचे गाणे वाजतील ना, पवित्र आत्मा त्याच्याकडे कधीच लक्ष देणार नाही. हे चॅलेंज लिहून घ्या माझ्याकडे. पवित्र आत्म्याला पिक्चरचे गाणे नाही, तर येशू ख्रिस्ताचेच गाणे आवडतात. हालेलुया. प्रत्येक घरामध्ये सकाळ सकाळ काय वाजलं पाहिजे? देवाची गीतं लागले पाहिजे. म्हणजे सकाळ सकाळ तुमचा फ्रेश जाईल. माझ्या घराच्या समोरचं घर होतं, घर आहे, तिथं सकाळचं ते उलट दिल तो पागलेचं गाणं लावून बसली ती बाई. का नाही ते मी बोलत नाही, काय मला बोलायचं नाही. Praise the Lord. कारण मी एखाद्याची निंदा करत आहे, मला समजतंय. ऐन टायमाला पवित्र आत्मा माझ्या तोंडाला हात लावतो, बोलू नको. किती सहज बोललं जातं ना, त्या बाईला अक्कल नाही, तुमचं बघा. त्या माणसाला अक्कल नाही, तुमचं बघा. हे शिकवलंय का परमेश्वराने? Praise the Lord. जो ख्रिस्ती व्यक्ती आहे ना, प्रत्येक गोष्टीला त्याला समजलं पाहिजे, मी कुणाची निंदा तर करत नाही ना, मी कुणाला उलट तर बोलत नाही ना.
Praise the Lord. हे एका विश्वासूच्या जीवनामध्ये असणं गरजेचं आहे आणि तोच व्यक्ती शेवटच्या काळामध्ये त्या परमेश्वराच्या स्वर्गाचा मानकरी होणार आहे. हालेलुया. पुढे मला पास्टर बघते, गेला बाहेर लावला तंबाखू, खाल्ली चुना, मला फरक नाही पडत. माझं काम आहे इथं तुम्हाला सांगणं की करू नका, करत असता सोडून टाका. वचन सांगतं, चोर जसा येतो ना, परमेश्वराचं येणं होईल. मग बसा. हालेलुया. अहो, त्या परमेश्वराने त्या लोकांची इतकी काळजी घेतली. वचन सांगतं की 40 वर्ष रानामध्ये त्यांचे कपडे सुद्धा कुजले नाही. विचार करा, परमेश्वर तुमच्या कपड्याची सुद्धा काळजी घेतो. पण आम्ही वचनच वाचत नाही, आम्हाला माहीतच नाही वचनात काय लिहिलंय. हालेलुया. घातक मरीपासून म्हणतो मी तुझा बचाव करेन, कोणतीही व्याधी तुझ्या घराजवळ येणार नाही. का येणार नाही? तुम्ही वचन माहिती पाहिजे ना, वचन कुठं लिहिलंय? Praise the Lord. या वचनावरती चाला, सत्य तुला समजेल आणि सत्यच तुला बंधन मुक्त करणार आहे. बायबलमध्ये इतके सुंदर सुंदर वचन आहे. पास्टर, जुना करार वाचला, आम्हाला झोप येते हो. सैतान तुम्हाला झोप घालतो, सैतान तुम्हाला झोप घालतो. मी जास्तीत जास्त जुना करार वाचतो. का वाचतो माहिती? इतक्या गहन गोष्टी त्याच्यात लपल्यात ना, इतक्या गहन गोष्टी. काल मी तुम्हाला एक प्रश्न केला होता की बायबलमध्ये तीन राण्या अशा होत्या ज्या खतरनाक होत्या. तर कुणी सांगितलं एस्तर राणी, ती काही खतरनाक होती का? कुणी सांगितलं रूथ होती. याच्यावरूनच कळतं आपलं नॉलेज किती. 12 शिष्यांचे नावं सांगितलं तर ते पण नाही येते. काय विश्वास होईल आपण? बायबलमध्ये टोटल किती अध्याय आहे ते तरी सांगा, तर ते पण कुणाला सांगता येईल का? स्वतःला तुम्ही फसवून घेताय. जे पवित्र शास्त्र आपण वाचतो ना, हे किती साली लिहिण्यात आलं, ते कुणी लिहिलं, त्याच्या टोटल अध्याय किती आहेत, नवीन करारात किती आहेत, जुन्या करारात किती आहेत. Praise the Lord. ज्या गोष्टीवरती आपण, ज्या ज्या बापाची आपण सेवा करतो, ज्या बापावरती आपण विश्वास ठेवतो ना, त्याचं सगळं माहिती पाहिजे आपल्याला. कारण ज्यावेळेस तुम्ही बाहेर जातात ना, तुम्हाला अडवणारे लोक भरपूर आहेत. कोणत्या चर्चला जाता? या जाता का? हा का? हा, मग ते वचनामध्ये असं लिहिलंय आणि तुम्ही बसा डोकं खाजवत. नाही, ते आमच्या पास्टरनी सांगितलं. या झाली बोंब. वाचा बायबल, वचन सांगतो, वाचाल तर बघा ना. परत एकदा सांगतो, आठवा अध्याय पहिले वचन, जी आज्ञा आज तुम्हाला देत आहे ती सर्व काळजीपूर्वक पाळा, म्हणजे तुम्ही जगाल. तुम्ही काय होताल?
जगा.
कशामुळं? ज्या आज्ञा दिलेल्या आहेत त्या पाळल्यामुळं तुम्ही जगताल. नाहीतर मग मी बोलतच नाही काय, कारण मी ते बोलणं बंद केलेलं आहे. मंडळीतला प्रत्येक व्यक्ती जगला पाहिजे. मंडळीतला नाही, इतर बाकीच्याही मंडळीतले व्यक्ती जगले पाहिजे. प्रत्येकासाठी प्रार्थना करा. माझं वारंवार हे शिक्षण आहे, स्वतःला बदला. Praise the Lord. आणि या ठिकाणी वचन सांगतं की सहावं, म्हणून तुझा देव परमेश्वर याच्या मार्गांनी चालून व त्याचे भय बाळगून याच्या आज्ञा पाळ. किती वेळा आले याच्यात आज्ञा पाळ, आज्ञा पाळ? किती वेळा आलंय आज्ञा पाळ? अहो, बायबल म्हणजे मस्करी नाही. बायबल रोज वाचलं पाहिजे. बायबल तुमचा आरसा आहे. त्या आरशामध्ये रोज डोकवा. जगिक आरशामध्ये बघताल, माझे कपडे कसे आहेत, माझी टिकली कशी आहे, माझं इनशर्ट कसं आहे, त्याच्यात दिसल. पण याच्यामध्ये थोडस बघा काय सांगितलंय. Praise the Lord. म्हणून तुझा देव परमेश्वर याच्या मार्गांनी चालून व त्याचे भय बाळगून त्याच्या आज्ञा पाळ. जर तुम्ही आज्ञा पाळता, त्या वचनामध्ये चालता, तर परमेश्वर म्हणतो की तुला, तुझ्या घरदाराला, तुझ्या परिवाराला आणि तुझ्या मंडळीला मी आशीर्वाद. हालेलुया. Praise the Lord. प्रियांनो, या वचनाने प्रभू येशू ख्रिस्त तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. हालेलुया.